सो हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे shreenath Vlog. तर भरपूर दिवस झाले लग्नाचं जेवण कोणी खायला आम्हाला बोलवत नाही, लग्नाला पुरी भाजी खायला कोणी बोलवत नाही आणि नाही घरातले बनवत आहेत. म्हणून आज माझा मित्र बेस्ट फ्रेंड बोलला आज आपण जाऊया पुरी भाजी खायला स्पेशल, म्हणून आम्ही पुरी भाजी खायला चाललो आहोत पंचम पुरीवाल्याकडे, जे की आहे विटी स्टेशनला. सो आता आम्ही रिक्षा पकडली आहे, रिक्षा पकडून गोरेगाव स्टेशन, तिकडनं ट्रेन पकडून विटीला चाललो आहोत. पुरी भाजी स्पेशली पुरी भाजी खायला आम्ही पंचम पुरीवाल्याकडे चाललो आहे. तर काय स्पेशल आहे त्या पुरीवाल्याकडे, सो आपण तिकडे जाऊन बघूया. सो चला. आणि हा आहे आमचा गोरेगाव स्टेशनचा डेपो. आता आम्ही चालत चाललो आहोत प्लॅटफॉर्मला ट्रेन पकडण्यासाठी. सो CST train पकडून आम्ही आता चाललो आहोत. सो आहे CST station. CST स्टेशनला उतरल्यावरतीच समोर आहे आराम वडापाव. सो मित्राला खायचा आहे आराम वडापाव, त्याने कधी खाल्ला नाही. सो त्याच्यामुळे आम्ही आता चाललो आराम वडापाव खायला. आराम वडापाव खाऊन मग नंतर आम्ही तिकडनं जाणार आहोत पंचम पुरीवाल्याकडे. आणि ही जी समोर तुम्हाला दिसते ही बृहमुंबई महानगरपालिकेचं हे हेड ऑफिस आहे. पूर्ण मोठीच्या मोठी जी बिल्डिंग आहे ती पूर्ण BMCचं आहे. आणि हे सगळं पूर्ण इंग्रजांच्या काळातलं बांधकाम आहे. सो बघा किती भारी आणि किती सुंदर आहे ते. आणि हा आराम वडापाव गेला तू काय एक अर्धा अर्धा खातो. हा कुपन घ्या आधी, इकडनं कुपन घ्यायचं आणि मग वडापाव. लाईन नाही मिळाली, पटकन वडापाव भेटला आणि आता आम्ही आरामचा वडापाव खातो. त्या दिवशी नव्हता खाल्ला ना आपण,
खाल्लेलं.
ह्याला विचार कसा
कसा आहे रिव्ह्यू सांगा.
झाला, मला आवडला. ठीक आहे, ओके.
आपला बेस्ट ठाण्याचा गजानन वडापाव.
<laughs> ठाण्याचा बेस्ट गजानन वडापाव. CST स्टेशनच्या बाजूलाच कालाखट्टा म्हणून कोल्ड्रिंकसाठी फेमस एक शॉप आहे. सो तिथे आम्ही आता घेत आहोत वॉटरमेलन आणि लिंबू पाणी. सो आम्ही घेतला आहे वॉटरमेलन आणि लिंबू पाणी. सो खायला वडापाव खाल्ला आता आणि आता लिंबू पाणी पिऊन परत पुरी भाजी खायला. सो हा पलीकडे आहे स्टेशन आणि हा आहे सबवे. तिकडनं सबवेतनं आतमध्ये आलात की सबवेतनं बाहेर पडताच तिथे तुम्हाला दिसेल श्रीराम कॅफेच्या गल्लीमध्येच तो कालाखट्टाचा शॉप आहे. सो आता सध्या झालं आहे आमचं वडापाव आणि ज्यूस पिऊन आता चाललो आहोत आम्ही पंचम पुरीवाल्याकडे पुरी भाजी खायला. सो हा आहे तो सबवे आणि समोर आहे स्टेशन.
बंद करा. सो CST स्टेशनवरनं इकडे बाजूला गार्डन आहे, त्या गार्डनच्या समोरच इकडे ह्या गल्लीमध्ये हा आहे pancham puriwala. सो जास्त गर्दी दिसत नाही आहे, सो फटाफट जाऊया आणि खाऊया. इकडे वेटिंग भरपूर असते, सो आपलं नाव वगैरे देऊन इकडे नाही नाही. सो फायनली आमचा नंबर आलेला आहे आणि आम्ही आता वरती चाललो. सो इकडे सो पंचम पुरीवाल्याची स्पेशल पंचम रॉयल थाली. सो त्याच्यामध्ये बघा 7 प्रकारच्या पुऱ्या आहेत आणि ह्या सगळ्या भाज्या आहेत. छोलेची भाजी आहे, बटाट्याची भाजी आहे, पनीरची भाजी आहे, फ्लावरची भाजी आहे, ही पालकची आहे आणि डाळ आहे भातासोबत. सो आणि भात, आणि इथे वेगवेगळ्या पुऱ्या आहेत. सो हे बघा, स्पेशल हा पुरी भाजी खाण्यासाठी इथे घेऊन आलेला आहे. बापरे, पुरं केवढं झाड आहे तो. अच्छा, ते फील केलेलं भरलेलं आहे, त्याच्यामुळे एवढा जाडा वाटतात पुऱ्या. त्या गरम गरम आहे आले.
त्या पहिली भाजी तुम्हाला आवडली?
कुठली लग्नात असते तशी आहे का? सो चला टेस्ट करूया. पहिला घास बायकोला दिला पाहिजे, नाही तर बायको रागवेल.
तर तिला भूक लागली जास्त.
आता मी खातो. आज आमच्यासोबत नवीन गेस्ट आलेला आहेत आमच्या, बघा दर्शन. खूप दिवसांनी आम्हाला दर्शन दिलंय. <laughs> कसं आहे रिव्ह्यू दर्शन, तू सांग. मयूर तर काय चांगलाच बोलतोय. <laughs> चांगला आहे ना?
चांगलं आहे.
ह्याची सगळी फॅमिली तिकडे बस्ता बांधायला बसली आणि आमच्यासोबत पुरी भाजी खायला इकडे. सो
नॉर्मल पुरी.
एक नंबर. हा, जे मी बोलत होतो, कोणी आम्हाला लग्नाला जेवायला बोलवत नाही, कोणाची लग्न होत नाही. सो जी पुरी भाजी खाण्याची जी एक्साइटमेंट होती, एक घास खाऊनच एक नंबर वाटलं. तर चला आता खातो, कंट्रोल नाही होत आहे. <laughs> ही आहे बीटरूट, म्हणजे आपलं बीट असतं ना त्याची. ही आहे पालकची, ही आहे पनीरची, ही आहे साधी आणि ही आहे मसाला. सो अशा 5 प्रकारच्या वेगवेगळ्या पुऱ्या आहेत, म्हणून हा पुरीवाला इकडचा फेमस आहे, पंचम पुरीवाला. घे, कुठली पाहिजे तुला?
राईस. अरे घे आधी कोणती.
मला साधी.
खीर आणि लस्सी. फायनली आम्ही ही डिश पूर्ण संपवलेली आहे.
फक्त माझी राहिली.
ही फक्त प्लेट दर्शननी संपवलेली आहे. सो आता टाइम आलेला आहे स्वीट्सचा, खीर आणि लस्सी. सो गोरेगाव ट्रेन लागलेली आहे आणि आता आम्ही चाललो फटाफट ट्रेन पकडायला. सो पहिला आहे लेडीज. काय काय काय. सो फायनली पंचम पुरीवाल्याच्या इकडे आम्ही मस्त पुरी भाजी वगैरे खाऊन आलो आणि होम स्वीट होम. सो परत आता आम्ही घरी चाललो आहोत. होप सो हा आजचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल. व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काय आवडलं असेल व्हिडिओमध्ये तर प्लीज कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.